शिक्षक दिनानिमित्त उमा अकोलकर यांचा स्तुत्य उपक्रम. उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या अंगणवाडी क्रमांक 3 क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना स्मरून 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिनानिमित्त विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना ओबीसी समाज उत्तर सोलापूर तालुका महिला आघाडीच्या प्रमुख उमा अकोलकर माळी यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित पुस्तक तसेच अंगणवाडीतील लहान मुलांना खाऊचे वाटप करून कार्यक्रमाला विशेष स्वरूप देण्यात आले. या कार्यक्रमाला अंगणवाडी सेविका श्यामल सोनटक्के, राजश्री पाटील, गीता शिरसट, सुनीता सुरवसे, रेश्मा इनामदार, संगीता गोरे, सुजाता मठे, अनिता मठे, प्रियंका पाटील, सृष्टी महापुरे, मंगल स्वामी, नंदा महापुरे, कांचन कोळी, कौशल्या महापुरे आदी महिला उपस्थित होत्या. शिक्षक दिनानिमित्त उमा अकोलकर माळी यांनी घेतलेल्या या सामाजिक व शैक्षणिक उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.